हरिद्वारच्या ट्रिपच्या आठवणी जपून ठेवल्या आहेत. नक्की बघा, सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळींनो, कसे आहात? मजेत ना? हो, एकदम भारी आणि आनंदी आणि उत्साही आणि छान छान व्यायाम करा आणि मस्त मस्त आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा. आज मी एक आपल्या समोर आलेलो आहे, नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आनंदी जीवन निसर्ग वेड या माझ्या टायटलच्या द्वारे मी आत्ताच एक चालू चालू एक ट्रिप करून आलेलो आहे. 9 दिवस लागलेले आहे या ट्रिपला. तसं मला जायचं होतं लेह लद्दाखला आणि त्या तयारीनेच आम्ही गेलेलो होतो. जाताना या ठिकाणाहून रिझर्वेशन केलेलं होतं. रिझर्वेशनसाठी नाशिक ते दिल्ली जवळपास 760 रुपये तिकीट आहे स्लीपरला. आणि मग आम्ही दिल्लीला पोचलेलो आहे. पाऊस हा नाशिकपासूनच जवळपास गाव मला वाटतं मथुरेच्या मागे काही स्टेशन होतं, बिना वगैरे, ग्वाल्हेर, तर फरीदाबाद इथपर्यंत जवळपास पाऊस चालू होता. आणि पुढे मग उष्णता होती, तापमान मोठ्या प्रमाणात त्या भागात वाढलेलं आहे आणि आता पाऊस देखील पडू लागलेला आहे. तर आम्ही, आमचे मित्र आहेत गुडगावला, मग त्यांच्याकडे गेलो आणि ते आम्हाला गुडगावला, गुरुग्राम म्हणतात गुडगावला, या ठिकाणी घेण्यासाठी आले. आम्ही दिल्लीवरून रात्री मेट्रोनी याला आलो गुरुग्रामला आणि जाताना इथून पंजाब मेलनी गेलो होतो. रात्री 11 वाजता हा एक्सप्रेस असतो. आणि मग त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या घरी गेलो.
सुना दे.
भैया आणि भाभी तसे त्यांचे चिरंजीव यांना खूप खूप आनंद झाला.
बस पूरा एम्प्टी हो गया ना?
चिरंजीव लेह लद्दाखला गेलेले होते ट्रिपला मित्रांबरोबर.
नहीं नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं.
आणि मग या ठिकाणी आम्ही मुक्काम केला.
सावन था ना मैं.
दुसऱ्या दिवशी देखील मुक्काम केला, त्यांच्या कंपनीत वगैरे गेलो.
अभी अच्छा लग रहा है जरा थोड़ा.
त्या ठिकाणी प्लास्टिकच्या पिशव्या तयार होतात, त्याच्यावर छपाई काम देखील होतं.
एम्प्टी हो गया ना तो अच्छा लग रहा है.
आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी मी भैयांना अगोदरच म्हणलं होतं की मला लेह लद्दाखला जायचं आहे, तर ते बोलले होते की आम्ही देखील येणार आहे.
हाँ.
परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर ते बोलले की मी 10 दिवस तुम्हाला देऊ शकत नाही, कारण चंदीगडवरून जाताना 10 दिवस लागतात. तसंच का आपण जम्मू आणि काश्मीरवरून देखील जाऊ शकतो कारगिल मार्गे. संपूर्ण माहिती मी काढलेली होती, परंतु त्यांची मुलं तिकडे गेली होती आणि ती नेमकी तिसऱ्या दिवशी त्या ठिकाणाहून वापस आली आणि त्यांनी मला सांगितलं की अंकल, अभी आप लेह लद्दाख मत जाओ, वहाँ पे बहुत धूप है, देखो हमारे चेहरे काले पड़ गए हैं, हाथों पे कैसे लाल लाल ये हो गए हैं, तो उधर कुछ मजा नहीं है, अभी बर्फ नहीं है और ठंडा भी नहीं है, मौसम एकदम गर्मी है, आप जाके कुछ फायदा नहीं होगा, जो आपको देखने को मिलेगा वो कुछ भी नहीं मिलेगा, खाली पहाड़ मिलेंगे, उस पे ना पेड़ है ना बर्फ है, खाली घूम के आप आ सकते हैं, लेकिन बहुत तकलीफ होगा, तो आप मत जाओ. आणि असं सांगितल्यानंतर आणि भैया देखील म्हणत होते की मी तुम्हाला मनसुरी आपली गाडी काढू आणि मनसुरी आणि हरिद्वार, त्याचप्रमाणे ऋषिकेश आणि नैनीताल घुमा के लेके आते हैं. मग शेवटी आमचं लेह लद्दाखला जायचं कॅन्सल झालं आणि आम्ही निघालो त्याच दिवशी संध्याकाळी 7:30 वाजता हरिद्वार जाण्यासाठी. जवळपास गाडीने 4 ते 5 तासाचा रस्ता आहे. 270 किलोमीटर जवळपास दिल्लीवरून हरिद्वार आहे. आणि मग हरिद्वारला गेलो, रात्री 1:30 वाजता पोचलो. रस्त्यामध्ये छान छान एका हॉटेलमध्ये जेवण केलं, मस्त होतं दाल तडका वगैरे, रोटी बटर. आणि जेवण झाल्यानंतर मग मस्त झोप लागत होती मला, कारण मला कधी कधी यांच्या गाड्यांमध्ये जे कार आहे त्याच्यामध्ये AC असतात आणि AC मध्ये बसलं की झोप लागते, म्हणून मी अर्धा तास गाडी निघण्याच्या अगोदरच गोळी घेतलेली होती. आणि मग त्या गोळीमुळे अक्षरशः झोप लागू लागली आणि ती झोप आवरतच नव्हती, खूप प्रयत्न करायचो. जेवण केल्यावरती झोप दुपटीने वाढली. बाजूला गाडी चालवत होते भैया आणि मागे भाभी आणि माझी मीरा बसलेली होती. आम्ही 1:30 वाजता पोहोचलो आणि आपल्या नाशिकमधील गुरुगंगेश्वर धाम यांचा खूप मोठा या ठिकाणी म्हणजे हे आश्रम आहे, धर्मशाळा आहे खूप मोठी, खूप छान. या ठिकाणी आम्हाला AC room दिलं, आम्ही त्या ठिकाणी थांबलो. रात्री मुक्काम केला, सकाळी उठलो आणि छान छान हरिद्वारच्या पवित्र गंगेवर मग मस्त मस्त आंघोळ केली आणि या ठिकाणी आंघोळ वगैरे करून धन्य धन्य झालो, कारण वर पाऊस चालू आहे केदारनाथ, बद्रीनाथ, यमुनोत्री, गंगोत्री या ठिकाणी. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दुधडी भरून गंगा वाहते. आणि छानपैकी मग आंघोळ वगैरे झाली, पूजा वगैरे या ठिकाणी केली आणि त्यानंतर पुन्हा आम्ही आमच्या वेद गुरुगंगेश्वर धाम या ठिकाणी आलो. जवळ मोदी भवन देखील आहे, रामधाम आहे आणि आपण देखील गेला तर नक्की जा, खूप छान आहे. तर मग या ठिकाणी आम्ही तिथंच जेवण केलं, सकाळी नाश्ता वगैरे केला आणि योगायोग त्याच दिवशी माझा वाढदिवस होता. आणि मग आम्ही या ठिकाणी जिलेबी शोधण्याचा प्रयत्न केला, कारण एक 5-50 भाविक असतात असं वाटलं काहीतरी गोडधोड आपल्यातर्फे व्हावं. खूप खूप फिरलो, परंतु फक्त एका दुकानात 700 ग्रॅम जिलेबी भेटली.
240 रुपये किलोप्रमाणे. आणि मग बाकी आम्ही जो आग्र्याचा पेठा असतो तो पेठा या ठिकाणी घेऊन आलो आणि तो प्रसादाबरोबर वाटण्यात आला आणि आम्ही देखील छान छान जेवण केलं. आणि तिथून आम्ही दुपारी 1 वाजता निघालो ऋषिकेश येथे जाण्यासाठी. आणि ऋषिकेशला गेल्यावर मस्तपैकी झुला बघितला आहे, राम झुला, अजून राम झुला, त्याचबरोबर जानकी झुला, लक्ष्मण झुला खूप छान आहे, लय भारी. आणि तिथे देखील गंगेला पूर असल्यामुळे भरभरून नदी वाहत होती, उंच उंच पहाड, मंदिरात दर्शन वगैरे घेतले, अगदी मजेत. या ठिकाणी एक मला आपल्या नाशिकमध्ये कुंभमेळा येतोय, तर कुंभमेळ्याच्या दृष्टीने एक उत्पन्नाचं साधन म्हणून आपलं जसं गंगेवर पूल बांधलेले आहे, अशाच प्रकारचे जर का दोघी बाजूने या 2-3 पुलावर राम झुला, लक्ष्मण झुला आणि जानकी झुला असेच जर का बांधले तपोवनात वगैरे, तर नक्कीच या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणात कायमस्वरूपी एक इन्कम चालू होईल. कारण की आम्ही ज्या ठिकाणी तिघी ठिकाणी गाडी पार्किंगला लावली, 250-250 रुपये गाडीला पार्किंग आहे, त्यामुळे मोठं उत्पन्न या ठिकाणी महानगरपालिकेला तिथल्या भेटतं, तेच उत्पन्न आपल्याला देखील मिळू शकेल. तसंच आपल्या प्रभू रामचंद्राच्या पावन स्पर्शाने पावन झालेली आपली नाशिकची भूमी आहे आणि या भूमीमध्ये जर का असा राम झुला, जानकी झुला, लक्ष्मण झुला बांधला तर नक्कीच येणारे पर्यटक त्यावर फिरतील, त्यावर चालतील आणि पार्किंगच्या याच्यातून किंवा पार्किंग झुल्यावर जाण्यासाठी छोटंसं तिकीट असेल तर या माध्यमातून एक चांगलं भरीव असं उत्पन्न नाशिक महानगरपालिकेचं वाढू शकतं, हे माझं असं व्यक्तिगत मत आहे. खूप छान आहे ऋषिकेश. आणि या ठिकाणाहून मग आम्ही रिटर्न झालो आणि पुन्हा शांतिनिकेतन या ठिकाणी आलो. या ठिकाणी महाप्रसाद घेतला आणि संध्याकाळी मुक्कामी पुन्हा गंगेश्वर धाम या ठिकाणी आलेलो आहे. आणि आमची ऋषिकेश आणि या ठिकाणी हरिद्वार या दोघी ट्रिपबद्दल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मग पुढे जाताना या ठिकाणी आंबे खूप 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 आंबे खाल्ले. 100ला 3 किलो 5 किलोपर्यंत आंबे भेटतात आणि अतिशय छान असे आंबे, लंगडा, केसर, इतके भारी आंबे विचारू नका. खूप स्वस्त आंबे आहेत. आपण देखील गेले तर आंबे खाण्याचा आनंद घ्या. व्हिडिओ मोठा होतोय तर नक्कीच.
या ठिकाणी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की स्वस्त आणि मस्त अशी तीर्थयात्रा आपण हरिद्वार, ऋषिकेश आणि केदारनाथची देखील करू शकतो. केदारनाथची यात्रा फक्त आपल्याला तिथून 4200 रुपये भेटतात. सचदेवा ट्रॅव्हल्स आहे. 4200 रुपयामध्ये तुम्हाला 8 रात्र आणि 9 दिवस तुम्हाला पूर्ण चारीधामची यात्रा या ठिकाणी करून आणल्या जाते. त्यामध्ये बाकी हॉटेलचा खर्च आपला असतो, जेवणाचा खर्च आपला असतो. तर स्वस्तात मस्त चारीधामची यात्रा देखील होऊ शकते. हरिद्वार खूप छान आहे. मनसा देवीला आम्ही मागेच जाऊन आलेलो होतो, त्यामुळे आम्ही गेलो नाही. मग दुसऱ्या दिवशी आम्ही गेलेलो आहे नैनीतालला. ते व्हिडिओ दुसरा दाखवतो मी. छान छान पहाडात फिरलेलो आहे, खूप आनंद घेतलेला आहे आणि आपण पुन्हा भेटूया. तर पुढे व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ खूप मोठा आले, 10 मिनिटं माझ्या बोलण्यातच गेलेले आहे. चला, बाय बाय, जय श्रीराम, राधे राधे.
आणि हरिद्वारला आलेलो आहोत आम्ही.
लाव लाव लाव.
आणि काल लेह लद्दाखला जायचं होतं, परंतु तिकडे खूप मोठ्या प्रमाणात ऊन आहे आणि पाऊस, बर्फ वगैरे नसल्यामुळे मग हरिद्वारला येण्याचं ठरवलेलं आहे आणि रात्री आलेलो आहे 1:30 वाजता. आणि आता हरिकी पाडी या ठिकाणी चाललो आहे स्नान करायला गंगेवर. आमच्याबरोबर भाभी आहेत गुडगावच्या. भाभी, आपको क्या लग रहा है, कैसे मैं ये हो रहा है महसूस हरिद्वार आके?
हरिद्वार पहुंचेंगे तब बताएंगे.
तो भाई साहब, हमेशा हरिद्वार में रहते, अच्छा लगता है तभी आते हैं.
अच्छा अच्छा लगता है. तो यहाँ पे भाई साहब भी है.
फ्रंट में दे रहे हैं.
हाँ.
नमस्कार नमस्कार. हरिद्वार आओ और मौज मनाओ भाई, घूम घूम के जाओ, नीलकंठ के दर्शन कर लो.
तर यात्रा या ठिकाणी, यात्रा जी आहे ती थांबलेली आहे, कारण पाऊस, त्यामुळे थोडं भाविक जरा कमी दिसत आहेत हरिद्वारला. आणि आज आमोशा आहे.
आज मावस है, यही बोल रहा.
थोडं पावसाळी वातावरण आहे. आता आम्ही गंगेवर चालवलो आहे स्नानासाठी.
आणि बघा, हरिद्वार येथील ही गंगा, पवित्र अशी गंगा. आणि केदारनाथ, बद्रीनाथ, यमुनोत्री, गंगोत्री येथे पाऊस पडत असल्याने गंगेला खूप मोठ्या प्रमाणात पाणी आहे. त्यामुळे भाविक या ठिकाणी जे अँगल टाकलेले आहे त्याच्या याच ठिकाणी आंघोळ देशातील विविध भागामधून मोठ्या प्रमाणात भाविक हरिद्वार या ठिकाणी येत असतात, कारण की चारधाम यात्रा प्रामुख्याने याच ठिकाणाहून सुरू होते. आणि पवित्र अशा या गंगेमध्ये स्नान केल्यानंतर या ठिकाणी मुक्कामी राहून या ठिकाणाहून खरी यात्रा चालू होते. आणि मग हरिद्वार नंतर ऋषिकेश, त्यानंतर मग गंगोत्री, यमुनोत्री आणि मग केदारनाथ आणि मग बद्रीनाथ अशा ठिकाणी अशी ही यात्रा चालू होते आणि पूर्ण भाविक यात्रा पूर्ण करतात. आणि मी देखील हरिद्वारला आलेलो आहे आणि आम्ही गंगेमध्ये स्नान करतोय आणि आंघोळी केलेले आहे, कारण वरून येणारं जे पाणी आहे आता हे पवित्र असलं तरी, पवित्र जल असलं तरी वरून पावसाचं पाणी आहे आणि त्यामुळे थोडं गढूळ पाणी येत आहे. परंतु अशा तीर्थाच्या स्थानी हे गढूळ पाणी देखील तीर्थ म्हणून चांगले असते. आणि या ठिकाणी या नदीला चारिधाम करून येणाऱ्या या गंगे मातेला पवित्र नदी असे पुराणापासून मानले जाते. त्यामुळे या ठिकाणी स्नान केलं. भैयाच्या अंगावर एक 4-5 तांब्या नव्हता जवळ, पण 4-5 मुठीभर पाणी टाकलं आणि छानपैकी
दर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे. सूर्याला नमस्कार केलेला आहे, गंगे मातेला दंडवत केलेला आहे, दंडवत घेतलेला आहे आणि पाण्याच्या बाहेर आलेलो आहे, कारण मीराला मग आंघोळीसाठी जायचं होतं. आणि मग नंतर भाभी आणि भैयांनी छानपैकी या ठिकाणी स्नान केलेलं आहे आणि नंतर मीरा देखील आंघोळीला जाणार आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खिसे कापूनचं प्रमाण असतं, त्यामुळे पिशव्या मला सांभाळाव्या लागल्या, पॅन्टी सांभाळाव्या लागल्या, सर्वांचे पाकिट मोबाईल सांभाळावे लागले. आणि हे करत असतानाच हे शूटिंग मी करण्याचा प्रयत्न केला आणि या आठवणी म्हणून कायमस्वरूपी राहणार आहेत मोबाईलमध्ये यूट्यूबच्या माध्यमातून. खूप छान मस्तपैकी या गारगार पाण्यामध्ये आंघोळी झालेल्या आहेत. अक्षरशः पाण्यामध्ये डुबकी मारली की असं वाटतं पाण्यातून बाहेर निघूच नये. अनेक भाविक आलेले आहेत आणि छानपैकी आंघोळीचा आनंद घेत आहेत. खूप छान असं हरिद्वार आहे. या ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणात आंबे विक्रीसाठी आहे. आंब्यांचं सीझन आहे आणि नवीन नवीन पदार्थ म्हणजे नवीन नवीन जी फळं आहे, आलू बुखार म्हणता येईल, परत अजून तुम्हाला सांगता येईल जांभळं आहेत मोठ्या प्रमाणामध्ये.
केळी आहे, विविध फळं मोठ्या प्रमाणात आहेत. बघा भैया पाण्यात कशी डुबकी मारतायत, नीचे जाओ ऊपर आओ, नीचे जाओ ऊपर आओ. आणि मस्तपैकी खरोखर आंघोळीचा आनंद घेतलेला आहे. आणि या पवित्र गंगेमध्ये स्नान करून पुण्यपदरी पाळून घेतलं आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि माझा तर वाढदिवस, त्यामुळे आनंद हा दोघणीत झालेला आहे. वाढदिवसाच्या दिवशी स्नान झाल्याने आनंद होता, योगायोग ठरलेला आहे. कारण लेह लद्दाखला जाताना अचानक ट्रिप बदलली आणि हरिद्वारमध्ये येऊन पोचलो आहे. आणि पुढील भागामध्ये मी ऋषिकेश या ठिकाणी जाणार आहे आणि त्या ठिकाणचा राम झुला, लक्ष्मण झुला आणि जानकी झुला दाखवणार आहे. खूप मस्त मस्त बघा स्नान होतंय, मीरा गेलेली आहे आणि पाण्याचा प्रवाह खूप मोठा मोठा आहे या ठिकाणी. आणि खूप लय भारी. ज्याप्रमाणे आपण पंढरपूरला जातो आणि विठोबाचं दर्शन घेतो, त्याचप्रमाणे हरिद्वारला आल्यानंतर भाविक या ठिकाणी आरतीला जातात संध्याकाळी आणि गंगेमध्ये दुपारी सकाळी थंड थंड पाण्यामध्ये स्नान करतात आणि पुण्यपदरी पाडून घेतात. चारीधामला जाताना प्रामुख्याने याच ठिकाणाहून सुरुवात होत असते चारीधाम यात्रेची. या भागातील नागरिक चारीधाम यात्रा म्हणलं तर म्हणजे केदारनाथ, बद्रीनाथ, यमुनोत्री, गंगोत्री यालाच चारीधाम यात्रा म्हणतात. आणि ती यात्रा या ठिकाणी परत येतात आणि ती यात्रा पूर्ण होते असं म्हणतात. आणि आपण महाराष्ट्रातील जे आपले भाविक आहेत ते या ठिकाणी चारीधाम यात्रेला जगन्नाथपुरी, रामेश्वर, केदारनाथ आणि बद्रीनाथ हे याला चारीधाम यात्रा म्हणतात. आणि दिवा वगैरे घेतलेला आहे आणि मग मीरा दिवा लावण्यात जाण्यासाठी जाणार आहे. भैयांनी देखील दिवा घेतलेला आहे आणि ते गंगेमध्ये दिवा सोडत आहे. आणि मीरानी मी मस्त छान छान सेल्फी व्हिडिओ घेतलेला आहे मस्तपैकी. आणि बघा किती सुंदर, किती मोठं पात्र आहे पवित्र अशा या गंगेचं. आणि या ठिकाणी छान छान स्वच्छता आहे. भैया मस्त डुबकी मारतायत. हो, जवळपास अर्धा तास निघालेच नाही पाण्याच्या बाहेर. <laughs> भैयांची मोठी फॅक्टरी आहे गुडगावला. आणि मस्तपैकी बघा फळं, आलू बुखार आणि जांभळं. हे फळाचं नाव मला येत नाही आहे तोंडामध्ये. पेरू आहे तिकडे. मीराने मग छानपैकी या पवित्र गंगे स्नानाच्या ठिकाणी माझे पाय धुतलेले आहे, दर्शन घेतलेलं आहे. माझी मीरा नेहमीच पंढरपूर असेल अशा पवित्र ठिकाणी, आम्ही मागे देखील नेपाळ, काठमांडू वगैरे गेलेलो होतो, चित्रकूट इत्यादी ठिकाणी. तर छानपैकी अशाच थंड थंड पाण्यामध्ये आंघोळी करत होतो. खूप छान असं ही ट्रिप झाली. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. राम राम, श्याम श्याम.